नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा आली, आता विधानसभा येऊ घातलेली आहे. अवघ्या 2 महिन्यावर या ऑगस्टच्या 31 तारखेला आचारसंहिता चालू होईल आणि ऑक्टोबरमध्ये निवडणुका डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. विधानसभा येते आहे, पण लोकसत्तेचं काय हा आपला प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये लोकसत्ता ही महत्त्वाची आहे आणि लोकसत्ता हे ध्येय घेऊन आपण नव्या युगामध्ये पदार्पण केलेलं होता. पण स्वातंत्र्याच्या 75 नंतर लोकसभा विधानसभा येत आहेत, पण लोकसत्तेचं काय यावर आपण चिंतन केलं पाहिजे. यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण याच देशाने आजवर अप्रशिक्षित जनप्रतिनिधींचे महान कार्यही अनुभवलेलं आहे. त्यासाठी सच्ची लोकनिष्ठा रक्तात असायला हवी. वारंवार संधी मिळाली तर ती शिकायला तरी हवी, पण संधी मिळूनही आपण शिकणार नसू, बहुमतात येऊनही लोकसत्तेचा आदर करणार नसू, तर लोकसभा आली विधानसभा आली तरी सगळ्याच गोष्टी मतासाठी होत असतील तर लोकशाही समोरचं हे फार मोठं आव्हान आहे, फार मोठं चिंतेचा विषय आहे की सगळ्याच गोष्टी मतासाठी, लाडकी बहीण अशा असंख्य योजना जर सगळं मतासाठीच होणार असेल तर लोकसत्तेचं काय हा प्रश्न राहतो. आणि म्हणून भारतीय प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. 11वी लोकसभा, 18वी लोकसभा पहिल्या अधिवेशनातले सोपस्कार पूर्ण करते आहे. या निवडणुकीत संविधान आणि लोकशाही याचं रक्षण करण्यासाठी मतदान झालेलं आहे. हे तिसऱ्यांदा सत्तेत येणाऱ्या महानेत्यांनाही मान्य केल्याचं लोकसभेतील पहिल्याच वक्तव्यात दिसते आहे. कारण प्रचंड बहुमत जनतेने दिलेलं नाही. नितीश कुमार जे बिहार आणि आंध्र प्रदेश चंद्रबाबू नायडू यांच्यावर ते टिकून आहे, म्हणून हे आघाडीचं सरकार आहे जे फक्त त्यात अर्धशतकामागील आणीबाणीत लोकशाहीची हत्या झाल्याचा उल्लेख आणि भाष्य झाला, पण गेल्या 10 वर्षातील अघोषित आणीबाणीचे वास्तव कबूल करण्याचं धाडस दिसलेलं नाही. हेही आपल्याला या अधिवेशनाचं वैशिष्ट्य नाकारता येत नाही. विरोधी पक्षाला खिजवण्यासाठीच्या या आगाव बोधाची सांगड विरोधकांकडून विधायक सहकार्याच्या अपेक्षेशी कशी घालायची हे आता सत्ता बदलासाठी मतदान केलेल्या जनतेने ठरवायचं आहे. लोकसभेत प्रवेश करताना नेमकी आणीबाणीची आठवण केल्याने ताज्या अघोषित आणीबाणीतील कृत्य लपत नाहीत हे वास्तव जनतेने लक्षात आणून दिलं पाहिजे आणि त्या संविधानाच्या चौकटीत आणीबाणीला पाठिंबा देणारी सरसंघचालकांची पत्रे आणि समेटाचे खटाटोपही इतिहासातून पुसून टाकता येणार नाहीत. संविधानाची फिकीर संसदीय पदावरील लोकांना किती आहे हे तर सभापतींनी प्रधानमंत्र्याच्या सुरात सूर मिसळून स्पष्ट केलेलं आहे. अखिलेश यादवांनी अभिनंदनपर भाषणात यावर नेमके बोट ठेवले, यातच सगळे आले. प्रजासत्ताक स्थापनेनंतरच्या पहिल्याच लोकसभेच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात 135च्या वार्षिक सरासरीने संसदेत एकूण 677 बैठका झाल्या होत्या. एका नवजात लोकशाहीत निरक्षरता, गरिबी, मागासलेपणामुळे संसद, तिचे महत्त्व आणि कार्य याचे सामान्यांना ना ज्ञान होते ना भान होते. वृत्तपत्रे कमीच, इलेक्ट्रॉनिक माध्यमे नव्हतीच, दळणवळण, संपर्क यंत्रणा सारेच यथातथा. पण लोकशाहीचे पूजक सत्तेमध्ये होते म्हणून संविधानाने निर्धारित केलेल्या प्रक्रिया पाळत ते शक्य झाले. पण अलीकडे आपण पाहतो आहोत की जेमतेम त्या काळामध्ये 35 ते 40 कोटी लोकसंख्येचा देश होता, आता 140 कोटीचा देश झालेला आहे. तेव्हा 35-40 कोटी लोक असून संसदेने लोकांचे सरकार कसे चालते हे दाखवले होते. 60 वर्षानंतर गेल्या 2 लोकसभात सत्ताधारी पक्षाला स्पष्ट बहुमत, विरोधी पक्षाचे अस्तित्व नगण्य, तरी संसदेच्या बैठकांची सरासरी, वार्षिक सरासरी 66 16वी लोकसभा आणि 55 17वी लोकसभा. यातून काय दिसते? आणि मुख्य फरक म्हणजे 70 वर्षातली लोकसंख्या वाढ ही आपण लक्षात घेतली पाहिजे. 35-40 वरून 140 कोटी व त्यापेक्षा अधिक अशी चौपट वाढ झालेल्या जनतेचे या व्यासपीठाचे कार्य पहिल्या लोकसभेच्या तुलनेत 17व्या लोकसभेत फक्त 274 बैठका, म्हणजे जेमतेम 40%च. लोकसंख्या जास्त तितके प्रश्न जास्त. अशा स्थितीत निवडणुकीद्वारे संसदेत पाठवलेल्या प्रतिनिधींना जनतेचे प्रश्न मांडताच येऊ नयेत अशी ही व्यवस्था करणारे लोकशाहीच्या नावाने गळा काढतात, तेही जनतेने अल्पमतात आणून समज दिल्यानंतरही अशा वेळी पत्रकारांसमोरच्या मैंने पढाई बढाई कुछ नहीं की हा जबाब आठवतो. पण याच देशाने आजवर अल्पशिक्षित जनप्रतिनिधींचं महान कार्यही अनुभवलेलं आहे. त्यासाठी सच्ची लोकनिष्ठा रक्तात असायला हवी. वारंवार संधी मिळाली तर ती शिकायला तरी हवी, पण ती शिकण्याची इच्छा नसेल तर लोकनिष्ठा, लोकसत्ता, लोकसभा आली म्हणजे लोकसत्ता येते असं होत नाही. लोकशाहीला हे अपेक्षित आहे. तरुणाने एका दशकाआधी नोकऱ्यांच्या आमिषाला, म्हणजे वर्षाला 2 कोटी नोकऱ्याचं आमिष या सरकारकडून दिलं गेलेलं होतं. या आमिषाला बळी पडून ज्यांना सत्तेत आणलेल्यांनी रोजगाराच्या वाटाच बंद केल्या आणि तशा मागण्यांची धार बोथट करण्यासाठी शिक्षणाचेही मातेरे केले. 25-30तले ते 2014 मध्ये उत्साहाने मतदान करणारे आज 35-40त गेलेले आहेत. पण त्यांचा कायमच्या गमावलेल्या संधी आठवून सरकारला नावे ठेवत आहेत. पण फक्त मताचाच विचार करून भागणार नाही याचे भान आता त्यांनाही द्यावे लागेल. त्यांच्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी हे चालणार नाही हे सांगावं लागेल. मतदानातून शिकण्यासाठी तशी पार्श्वभूमी नसलेल्यांना लोकशाहीत कसे वागायचे हे पुन्हा पुन्हा सांगावे लागेल. पावलोपावली दाखवावे आणि वेळोवेळी शिकवावेही लागेल. यासाठीच मतदान केंद्रातून बाहेर पडताच जागरूक स्वाभिमानी नागरिकाच्या भूमिकेत शिरावे लागेल. नोटशाही, ठोकशाही 10 वर्ष पाहिली. जनसामान्यांच्या लोकशाहीसाठीचा हा लढा संपलेला नाही हे समजून घ्यावे लागेल. आणि नुसत्याच लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आल्या म्हणजे लोकसत्ता येते असं न गृहीत धरता जागरूकपणे सरकारला वेळोवेळी प्रश्न विचारावे लागतील. लोकप्रतिनिधींना लोकांच्या प्रश्नासाठी अडवावं लागेल. ह्या सगळ्या क्रिया करण्यासाठी जागरूक मतदार लागतो. विधानसभेच्या तोंडावर जर नुसत्याच निवडणुका लक्षात घेऊन लाडकी बहीण लाडका भाऊ अशा योजनांची घोषणा होत असेल आणि अर्थसंकल्पावर 46 कोटीचा बोजा पडणार असेल तर महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाचाही मतदाराला विचार करावा लागेल. यासाठी निवडणुका आल्या म्हणजे लोकशाही येते असं नाही. मित्र हो, या पद्धतीचा आपण विचार करावा आणि विधानसभेला मतदान कशा पद्धतीने करायचं हे ठरवावं. जागरूक मतदार हाच खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आधार आहे. धन्यवाद. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.